नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुम्ही सोशल मीडियावरती, टीव्हीवरती बघत असाल की मराठवाड्यामध्ये संतप्त पावसाने धुमाकूळ घातलाय. म्हणजे गेल्या दोन आठवड्यापासून हा संतप्त पाऊस आता मुसळधार स्वरूपात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडापाशी आलेला घास, तोंडाशी असलेला घास आता हिसकावून घेतलेला आहे. हे सगळं जे नुकसान झालं ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते या सगळ्यांनी जवळून बघितले. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे परवा मराठवाडा दौऱ्यावरती होते. ते शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले, शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी सुद्धा ही पूर्णपणे नुकसान जवळून बघितले व त्यांनी सरकारकडे एकच मागणी केली आणि ती मागणी मागणी अशी होती की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी. उद्धव ठाकरे पत्रकार बांधवांशी बोलताना म्हणाले की मराठवाड्यातील नुकसान हे खूप मोठे नुकसान आहे. त्यांना जी सरकारने मदत केली आहे ती एकदम तुटपुंजी अशी मदत आहे, तर ती त्यांना नकोय. त्यापेक्षा सरकारने त्यांना सरसकट कर्जमाफी द्या. शेतकरी रडत आहेत, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी जो घास आहे तो पूर्णपणे हिसकावून घेतलेला आहे निसर्गाने. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाताशी आता काहीच राहिलेलं नाहीत. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांची जनावरे, शेतकऱ्यांची शेतीमालाचे नुकसान हे सगळं बघून उद्धव ठाकरे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी हाच योग्य निर्णय असू शकतो. त्यात ते पुढे असे पण म्हणाले की सरकारने जाहीर केलेली चौदा हजार कोटींची मदत अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळे सरकारने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने जास्त निकष न लावता तात्काळ आता स्वतंत्र पूर्णपणे कर्जमाफीची योजना करावी व ती सरकारने शेतकऱ्यांना द्यावी अशी त्यांनी मागणी केली पत्रकार बांधवांशी बोलताना. तर बघूया आता यावरती सरकार काय निर्णय घेते. मात्र हा जो पावसाचा धुमाकूळ मराठवाड्यात चालू आहे तो मात्र भयंकर आहे, कारण की पूर्णपणे जनजीवन हे विस्कळीत झालेलेच आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या तोंडापाशी आलेला घास मात्र हा हिसकावून घेतला गेलेला आहे. तर बघूया यावरती आता सरकार काय डिसिजन घेते.